अहिल्यानगर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10 मध्ये गेल्या काही दिवसांपासून कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याची तक्रार नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर येत होती. या पार्श्वभूमीवर नगरसेविका शीतल अजय ढोणे यांनी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास नागरिकांशी थेट संवाद साधत पाणी पुरवठ्याची प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणीस महापालिकेचे अभियंता यश गुगरे, वॉलमन हिरालाल जाधव तसेच स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. नगरसेविका ढोणे यांनी पहाटेच्या वेळी प्रभागातील बेलदार गल्ली, सर्जेपूर, पाराई नाईक गल्ली, लोणार गल्ली, शेखर गल्ली, बागडपट्टी, तोफखाना, कुंभार गल्ली आणि व्हेन्सपुरा परिसरात जाऊन नागरिकांशी संवाद साधला. नागरिकांनी सांगितले की गेल्या काही दिवसांपासून पाणी कमी दाबाने येते, त्यामुळे घरगुती कामामध्ये अडथळा निर्माण होतात. या पार्श्वभूमीवर नगरसेविका ढोणे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या की पाणी पुरवठ्याचे नियोजन योग्य रीतीने करून प्रत्येक घरात पूर्ण दाबाने पाणी पोहोचवणे आवश्यक आहे. यावेळी नगरसेविका शीतल ढोणे म्हणाल्या, उन्हाळा सुरू होण्याआधीच नागरिकांना पाण्याच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. प्रशासनाने योग्य उपाययोजना करून या भागातील पाणी पुरवठा सुरळीत करावा. पाण्याच्या प्रश्नावर कोणतीही ढिलाई चालणार नाही. त्यांनी पुढे सांगितले की महापालिकेने सर्व पाईपलाईन तपासाव्यात, गळती आणि अडथळे दूर करून नागरिकांना पुरेशा प्रमाणात पाणी मिळेल याची खात्री करावी. या पाहणीत नगरसेवक सागर मुर्तुडकर, सुशांत जाधव तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते.